रामकृष्ण हरी. हे बघा, आता थोड्याच वेळात निंबराज महाराजांच्या पालखीचे दिव्य गावांमध्ये आगमन होत आहे. तर सर्व आता हे गावकरी ते सर्व उत्सुकतेने पालखीची वाट पाहत आहेत बघा. आणि पालखी आता थोड्याच वेळात आता दिवे गावांमध्ये मुक्कामासाठी येत आहे. तर बघूया आपण पालखीचं. हे पहा, हे गावकरी मंडळीत बघा, हे पालखीच्या स्वागतासाठी बघा इथं आलेले आहेत बघा इथं. आणि आता पालखी पण आता समोरून बघा हे आलेले आहे बघा इथं. आता स्वागत पालखीचं इथं होणार आहे. जय हरी. वा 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 वा, वारकरी आमचे सगळे फ्रेश आहेत, फ्रेश. हा हा, सगळे फ्रेश आहेत वारकरी, सगळे फ्रेश आहेत. वा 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 वा, वारकरी लोकांचा धन्यवाद मानले पाहिजेत. एकदम कधी बाजार तरी कायमचे सगळे फ्रेश दिसतात, फ्रेश एकदम. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा आमचे नाना आज पायी पायी चालले बघा आज. हा हा. हे म्हणजे काय इथं सगळे आणि दिंडीच्या स्वागतासाठी सुद्धा गावकरी आले आहेत बघा इथं. हे बघा आमचे माऊली, हे आढाव महाराज, हे आज तर विना घेऊन येत बघा पालखीमध्ये आज. जय हरी. बघा हे आढाव महाराज बघा, हे आढाव महाराज आज विना घेऊन आलेत बघा. गावकरी मंडळी भेटायला आलेत बघा इथं पालखीला. विठ्ठल जय जय विठ्ठल. चला.
चप्पल मध्ये घालता का? चला, चप्पल घाला मध्ये. चला पुंडलिक.
हे बघा, हे बघा, इथं पालखीचं पूजन केलं जातं बघा इथं महाराजांचं. जय हरी जय हरी.
काकांना विचारा
रामकृष्ण हरी.
आलेले आहे.
बोला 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 महाराज बोला.
तरी नमस्कार
नमस्कार नमस्कार. पालखी कुठं आली म्हणले?
दिवेगव्हाण.
हा असं बोलत जा.
नमस्कार नमस्कार. जय हरी. जय हरी.
तुका म्हणे नाही विश्वास जामनी, तुका म्हणे नाही विश्वास जामनी, तुका म्हणे नाही पाहावे पुराणी विचारुनी, पाहावे पुराणी विचारुनी,
जय हरी जय हरी जय हरी. बोला. हा, वा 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 वा. रामकृष्ण हरी. हे बघा रामकृष्ण हरी.
इकडे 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 आम्ही हाजरीत म्हणून दिसतच नाही.
आहे ना, आहे ना, हजर आहे ना. आहे पण आहे ना, सगळे आले सगळे आले सगळे आले सगळे आले.
तुम्ही दिंडीला आले का निवडणूक उभी हात जोडायचा का बाय बाय करा.